लविना कपूरच्या कामगारांनी केलेल्या संपाला समर्थनार्थ काढलेल्या मोर्चानंतर कामगारांना संबोधित करताना कामगार उपायुक्त शिरीन लोखंडे यांनी काय सांगितले पहा NB max मराठीवर. तत्पूर्वी एक ब्रेक, मदतीचे आवाहन पहा.
माझं नाव दीपाली सुरेश पवार. मी किकबॉक्सिंगची खेळाडू आहे. NB max Marathi माध्यमातून आपणास विनंती करते की मला आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे, तरी कृपया आपण मला मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आज प्रथमच मी आपल्या सर्वांसमोर कामगार उपायुक्त पालघर म्हणून उभे आहे. हा जिल्ह्याची नवीन निर्मिती झाली आणि तेव्हापासून प्रथमच कामगार उपायुक्त कार्यालय इथे कार्यरत झालेलं आहे. आणि एक महिला म्हणून मला नक्कीच अभिमान आहे की मी ह्या पूर्ण जिल्ह्याची पहिली कामगार उपायुक्त म्हणून रुजू झालेले आहे आणि तुम्हा सर्वांना मला आज भेटायला मिळतंय ह्याबद्दल धन्यवाद. सर्वप्रथम मी असं म्हणेन, अण्णाभाऊ साठे म्हणतात तसं, की ही पृथ्वी शेषनागाच्या शिरावर नाही आहे, तर आज आपल्या कामगारांच्या कष्टावर आणि कामगारांच्या हातावर उभी आहे. आणि ह्या सर्व कामगारांच्या शक्तीला सर्वप्रथम माझा सलाम. आपण सर्वजण वरिष्ठ नेते मंडळी आज इथे जमलेली, आज माझ्या सहकारी सगळ्या बंधू आणि भगिनींनो, मला इथे एवढंच सांगावं असं वाटतं की आपला चाललेला लढा हा नक्कीच न्यायासाठी आहे. मला आपल्या सगळ्यांचं कौतुक वाटतं. आपले संख्य आणि गोरे बंधू हे सतत आमच्या संपर्कात आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना आम्ही दिलेल्या विनंतीनुसार, केलेल्या विनंतीनुसार आपण आतापर्यंतचं आंदोलन हे अत्यंत शांतपणे आणि सनदशीर मार्गाने केलेलं आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. मागण्या आहेत त्या संदर्भात गेले वर्षभर हे कामगार कार्यालय आणि माझे सहकारी अधिकारी हे कार्यरत आहेत, हे तुम्ही देखील जाणता. गेल्या वर्षी 2017 डिसेंबरमध्ये आपल्या संदर्भामध्ये सार्वजनिक मागण्यांबाबतचा एक करार झाला, जो करार केवळ आमच्या कार्यालयातील काही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या प्रयत्नामुळे आणि आपल्या सहकार्यामुळे यशस्वी होऊ शकला. आणि ह्या करारामुळे आम्हाला देखील विश्वास आला की कामगारांना ह्यापुढे न्याय ह्या कारखान्याच्या संदर्भात आणखीन चांगल्या प्रकारे आम्ही देऊ शकतो आणि त्या प्रयत्नात आमचं कार्यालय हे नेहमीच असतं. मित्रांनो, लक्षात घ्या, कामगार कार्यालय हे कामगार आहे म्हणून कामगार कार्यालय आहे आणि हीच भूमिका माझ्या सर्व सहकाऱ्यांची पहिल्यापासून आहे. आम्ही सर्वच जण कार्यालयात काम करणारे अधिकारी हे बहुजन समाजातले आहोत, तुमच्यासारखेच तळागाळातून आलेले आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू, शिवाजी महाराज यांचा वारसा जपणारे आहोत आणि आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत ही ग्वाही तुम्हाला द्यावी म्हणून आज मी इथे आलेली आहे.
कामगार कार्यालय, उच्च न्यायालय इथे चालू असलेली न्यायप्रक्रिया, त्यात झालेले सर्व निर्णय हे आपल्या सर्वांना नक्कीच माहिती आहेत आणि एक शासकीय अधिकारी म्हणून आमच्या देखील काही मर्यादा असतात, त्याच्या पलीकडे आम्हाला जाता येत नाही. तरी देखील आमच्या अधिकाऱ्यांनी कन्सिलेशनमध्ये हे प्रकरण घेऊन ते समेटामध्ये दाखल केलेलं आहे. उद्या कदाचित हायकोर्टमध्ये आमच्यावरती ह्या संदर्भात स्ट्रिक्चर देखील पास होऊ शकतात, परंतु कामगारांच्या भल्यासाठी आणि कामगारांना मदतीच्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. त्यानंतर काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये विजय कांबळे साहेबांनी काही मागण्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडलेल्या आहेत आणि त्या सर्व मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेण्यासाठी जिल्हाधिकारी हे स्वतः उपस्थित होते. वरिष्ठांनी जसं तुमच्या सांगितलं त्याप्रमाणे काही कारणांमुळे मालकाला काही लोकांनी मिसगाईड केल्यामुळे, उच्च न्यायालयातले काही त्यांचे जे सल्लागार आहेत त्यांनी काही वेगळा सल्ला दिल्यामुळे काल ते बैठकीला उपस्थित राहिले नाही आणि मी तर म्हणेन ही त्यांची सर्वात मोठी चूक झालेली आहे. कारण काल आपण सर्वच जण सकारात्मक भूमिकेत होतो. सर्व पक्षीय जे काल उपस्थित होते त्यांचं मी अभिनंदन करेल. प्रत्येकाची तळमळ हीच आहे की ह्या प्रकरणातून मार्ग निघावा आणि हीच तळमळ घेऊन शासकीय कार्यालयातील अधिकारी देखील आपल्यासोबत आहेत आणि काम करत आहेत. मी नक्कीच आपल्याला इथे आश्वासन देऊ इच्छिते, मान्य जिल्हाधिकारी हे 2 दिवस काही शासकीय कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, अन्यथा ही बैठक आजच झाली असती. तर सदरची बैठक शुक्रवारी होणार आहे. शुक्रवारच्या बैठकीमध्ये मला स्वतःला पूर्णपणे आशा आहे आणि खात्री आहे की हा सर्व तिढ्यातून आपण नक्की मार्ग काढू आणि हा विवाद संपुष्टात नक्की येईल ही मला आशा आहे. तत्पूर्वी मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा एकच विनंती करेन, मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी देखील ही विनंती आपल्यापर्यंत पोहोचवावी असं मला सांगितलेलं आहे आणि ती विनंती अशीच की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, संविधानाने आपल्याला लढण्याचा अधिकार दिलेला आहे आणि हा लढण्याचा अधिकार आपण संविधानाच्या चौकटीत राहूनच लढणार आहोत आणि ह्या लढ्यामध्ये आपल्या सर्वांचं, आम्हाला आणि प्रशासनाला सहकार्य असणारच आहे याची मला खात्री आहे. मी पुन्हा आपल्याला एकदा हीच ग्वाही देईन की शुक्रवारी होणाऱ्या बैठकीमध्ये नक्कीच आणि निश्चितच सकारात्मक तोडगा निघेल. आपल्या ह्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आणि लढ्यामध्ये आमच्याकडून आणि सर्व कामगार कार्यालयाच्या वतीने मी पुन्हा एकदा तुम्हाला ग्वाही देते की आम्ही सर्व तुमच्यासोबतच आहोत आणि तुम्ही देखील आमच्यासोबत आहात. धन्यवाद.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पहा NB max Marathi.